कागल येथील दूधगंगा विद्यालय धरणग्रस्त वसाहत कागल या शाळेतील विद्यार्थ्यांची आषाढी एकादशीनिमित्त वारकरी दिंडी आयोजित करण्यात आली होती. गेली 17 वर्षे अविरतपणे चालत आलेली ही वारकरी दिंडी कोल्हापूर जिल्ह्यातील एक नावाजलेली सर्वात मोठी शालेय विद्यार्थ्यांची वारकरी दिंडी आहे. ही दिंडी फक्त शालेय विद्यार्थ्यांची न होता ती लहान बालकांपासून वयोवृद्ध व्यक्तींपर्यंत सर्वांचीच होते. यामध्ये विविध जाती धर्मातील लोक मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने सहभागी होतात. याचबरोबर विविध प्रतिष्ठित व्यक्ती या दिंडीमध्ये सहभागी होतात. तसेच अनेक नागरिक मोठ्या भक्तिभावानं आपल्या लहान बालकांना पालखीसमोर काही क्षण ठेवतात. दिंडीमध्ये कागल पोलीस ठाण्याचे अनेक कर्मचारी सहभागी झाले होते. दिंडीमध्ये सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी पारंपरिक पोशाख परिधान करून सहभागी झाले होते. यावेळी अनेक विद्यार्थ्यांनी विठ्ठलाच्या महिमेवर आधारित गीतांवर नृत्याचं सादरीकरण केलं. त्याचबरोबर स्वामी समर्थ विद्यामंदिर कागल, श्री रामलिंग बालविकास मंदिर कागल, स्वर्गीय गणपतराव गाताडे निवासी व अनिवासी बौद्धिक अक्षम विद्यालय कागल, दूधगंगा विद्यालय धरणग्रस्त वसाहत कागल या विद्यार्थ्यांनी साकारलेल्या वेशभूषा, सजीव देखावा तसेच समाज प्रबोधनपर व व्यसनमुक्तीवर आधारित फलक आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरले. या वारकरी दिंडीची सुरुवात कागल तालुका कला, क्रीडा, शैक्षणिक व सांस्कृतिक मंडळ कागलचे विश्वस्त अमय जोशी, प्रतिष्ठित नागरिक आनंदराव पाटील, गौतम गाडेकर, विद्यालयाचे मुख्याध्यापक अशोक बुगडे, शिवाजी दावणे, अकबर नायकोडी व पालकवर्ग यांच्या उपस्थितीत झाली. या वारकरी दिंडीमध्ये दत्त भजनी मंडळ दावणे गल्ली, हनुमान भजनी मंडळ शाहूनगर व रामलिंग भजनी मंडळ काळमवाडी वसाहत कागल ही भजनी मंडळी सहभागी झाली होती. त्यांनी आपल्या सुश्राव्य गायनानं वातावरण मंत्रमुग्ध केलं. आज दिंडीमध्ये सहभागी विद्यार्थी विद्यार्थिनींना विविध सामाजिक संस्था, अनेक मंडळे, पालक, माजी विद्यार्थी यांच्या वतीनं राजगिरा लाडू, केळी, दूध व पाणी याचं वाटप केलं. यावेळी अनेक विद्यार्थ्यांनी दिंडीच्या शेवटी राहून कचरा एकत्र करून स्वच्छता केली. याचं कागल शहरात कौतुक केलं गेलं. वारकरी दिंडीचं नियोजन व विद्यालयाचे मुख्याध्यापक अशोक बुगडे व सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी यांनी केलं होतं. मराठी S न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.